नमस्कार, मी मोनिका, Monika's kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मसाला shevga bhaji recipe share करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही जर जेवणामध्ये शेवगा खात नसाल तर नक्की खायला सुरुवात करा, कारण शेवग्यामध्ये दुधापेक्षा चार पट कॅल्शियम आहे. जर नॉनव्हेज खात नसाल आणि शाकाहारी जेवण खात असाल तर नॉनव्हेजपेक्षा याच्यामध्ये दोन पट जास्त प्रोटीन आहे. चला तर मग या शेवग्यापासून एकदम चमचमीत अशी मसाला shevga bhaji बनवूया. शेवग्याच्या वरच्या थोड्या थोड्या साली काढून घ्यायच्या, त्यानंतर असे मीडियम साईजचे तुकडे कट करून घ्यायचे. शेवगा पाण्याने धुवून घ्यायचा, त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये पाणी ॲड करायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या. आता ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवताना जे पाणी ॲड केलं आहे ते पाणी फेकून न देता या पाण्याचा भाजी करताना वापर करायचा आहे. शेंगा शिजून होईपर्यंत मसाला भाजून त्याचं वाटण वाटून घेऊया. मसाला वाटण्यासाठी लागणारं साहित्य, एक कांदा चिरून घ्यायचा, तो कांदा तव्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ते घेतलं देखील तरी चालेल. गॅसच्या हाय फ्लेमवर कांदा आणि खोबरं परतून झाल्यानंतर आता यामध्ये लसूण ॲड करायचा. यामध्ये थोडंसं लसूण टाकल्यानंतर दोन ते तीन इंच आल्याचा तुकडा ॲड करायचा, ते आलंसुद्धा यामध्ये भाजून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे मसाला वाटून भाजी करता त्यावेळेस मसाला भाजून त्यानंतरून वाटून घ्यायचा. जर कच्चा मसाला वाटला तर भाजीची चव तितकी चांगली होत नाही. आलं ॲड केल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक चिरून घेतलेला टमाटर ॲड करायचा, तो सुद्धा हलकासा परतून घेऊया. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा. थोडंसं थंड झाल्यानंतर हे मिक्सरला चांगलं बारीक करून घेऊया. गॅसच्या हाय फ्लेमवर दहा मिनिटांमध्ये शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत. सुरुवातीला शेवग्याच्या शेंगा जास्त शिजवायच्या नाही. ज्यावेळेस भाजीला फोडणी देतो त्यावेळेस मसाल्यामध्ये शेंगा शिजतात. आता शेंगा शिजल्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल ॲड करून जे मिक्सरला बारीक वाटण केलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे. अर्धा चमचा हळद ॲड करायची, एक चमचा मिरची पावडर ॲड करायची.
तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला ॲड करायचा, एक चमचा घरचा कुटलेला मसाला ॲड केला आहे. आता हे सर्व मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाले चांगले परतून घेताना कढईला ते मसाले लागू नये म्हणून यामध्ये अर्धा पेला पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड करून आता मसाले झाकून ठेवून परतून घ्यायचे.
कढईवर दोन मिनिटं झाकण ठेवून मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे. दोन मिनिट झाल्यानंतर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि चांगला मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा ॲड करायच्या आणि एकजीव होईपर्यंत मसाला चांगला मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर एकदा मिठाची चव बघून मीठ जर कमी असेल तर त्यामध्ये ॲड करायचं, कारण सुरुवातीला शेंगा शिजवताना यामध्ये मीठ ॲड केलं होतं. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर आता यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे.
यामुळे भाजीची चव आणखीन चांगली लागते. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. भाजी एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता कढईवर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफेवर गॅसच्या स्लो फ्लेमवरती भाजी शिजवून घेऊया. अशा प्रकारे एकदम चमचमीत आणि मसालेदार शेवग्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही recipe नक्की करून पहा आणि तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.